बऱ्याच वेळेला असं होतं की माणसं आपण होऊन बंधनात बांधून घेतात स्वतःला नात्यांच्या नावाने. हक्क गाजवणं सुरुवातीला आवडलं असलं तरी नंतर ही आवडेलच असं नाही. तोपर्यंत समोरच्याला हक्क गाजवण्याची सवय होऊन बसते आणि माणूस सवयीचा गुलाम असतो. ओळख होण्याआधी अनोळखी असलेले नंतर जीवश्च कंठश्च बनतात. कालांतराने एकमेकांचे weak पॉईंट्स कळतात. मग सुरू होतो नात्यांच्या दुखऱ्या नसा दाबण्याचा खेळ. काय केलं तर समोरचा ट्रिगर होईल हे माहीत असतं. हे नातं जुनं झालं की मूर्तबिर्त सगळं बोलण्यापुरतं ठीक असतं, पण ॲक्च्युअल जुनी झालेली नाती वाळवी लागल्यासारखी तर नाहीत ना ज्यांचं त्याने तपासायला हवं. सगळीच नाती अशी असतात असं नाही. काळानुरूप पक्व झालेली नातीही मी पाहिली आहेत, पण ती बोटावर मोजता येण्यासारखी आहेत.